नमस्कार, श्री स्वामी समर्थ. दोन हजार पंचवीसचं कॅलेंडर आपण सगळेजण आता आणणार आहोत, पण दोन हजार पंचवीस या नवीन वर्षाचं कॅलेंडर तुम्हाला योग्य दिशेलाच लावायचं आहे. घरामध्ये आपण कॅलेंडर आणतो, कॅलेंडर हे आपल्या जीवनाचा खूप महत्त्वाचा घटक आहे, त्यामुळं हे कॅलेंडर आपल्या घरातील योग्य दिशेलाच लावलं गेलं पाहिजे. कॅलेंडर जर तुम्ही अयोग्य चुकीच्या दिशेला लावलं तर त्यामुळे घरामध्ये नकारात्मकता वाढते आणि मग परिणामी आपल्या घरामध्ये अडचणी, संकट, दुःख जे आहे ते यायला लागतं. म्हणून आपल्याला येणारं वर्ष जे आहे ते अगदी सुखाचं, आनंदाचं जावो यासाठी प्रत्येकजण देवाकडे प्रार्थना करत असतो आणि त्यासाठीच आपल्याला नवीन वर्षाचं कॅलेंडर हे योग्य दिशेलाच लावायचं आहे. कॅलेंडर कुठल्या दिशेला लावावं, कुठल्या दिशेला लावू नये, त्यामुळे काय परिणाम होतात आपल्या आयुष्यावर आणि यासोबतच कॅलेंडर जे आहे ते नियमानुसार कसं घेतलं गेलं पाहिजे हे अत्यंत महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मैत्रिणींनो देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. बघा, कॅलेंडर हे प्रत्येकाच्या घरामध्ये असतंच, तर त्यामुळं अगदी कळकळीची विनंती आहे की कॅलेंडर बाबतीतचे हे जे काही मी नियम सांगणार आहे तुम्हाला ते तुम्ही नक्की ऐका आणि जर तुम्हाला पटलं तर यावर्षी तुम्ही नियमानुसारच कॅलेंडर आणा आणि त्याच दिशेला लावा असे अशी मी अपेक्षा करते. बघा, तुमच्या घरामध्ये जर तुम्ही चुकीच्या दिशेला कॅलेंडर लावत असाल ना तर, आणि जर त्याची तुम्ही दिशा बदलली, व्यवस्थित ठिकाणी लावलं म्हणजे व्यवस्थित ज्या दिशेला लावायला हवं त्या दिशेला जर तुम्ही लावलं तर शंभर टक्के तुमच्या आयुष्यामध्ये अडचणी, अडथळे जे आहेत ते येणार नाहीत. कारण हा पण एक वास्तुशास्त्राचा नियम मानला जातो. वास्तुशास्त्राचा एक भाग आहे. हे वर्ष आपल्याला कोणाला सुखाचं गेलेलं असेल, कोणाला अगदी आनंदात गेलेलं असेल, कुणाच्या आयुष्यामध्ये दुःख आलं असतील, पण नवीन वर्ष सगळ्यांना भरभराटीचं जाऊ दे हीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आणि सगळ्यांना माहिती आहे की सगळेजण देवाकडे तीच प्रार्थना करतात की हे नवीन वर्ष मला अगदी आनंदाचं जाऊ दे, अशी पण आपण प्रार्थना करत असतो. म्हणून आपल्याला घराच्या कॅलेंडराची दिशासुद्धा व्यवस्थित ठिकाणी ती लावायची आहे. कॅलेंडर नियमानुसार लावायचं आहे. आपल्या सगळ्यांच्या मोबाईलमध्ये कॅलेंडर असतं, मान्य आहे, पण आपण जे कॅलेंडर आणतो ना तर त्यामध्ये तिथी वगैरे सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित दिलेल्या असतात. त्यामुळे आणि घरामध्ये कॅलेंडर छोटं का होईना कॅलेंडर आपल्या घरामध्ये असायलाच पाहिजे, कारण तो एक वास्तुशास्त्रानुसार कॅलेंडर घरामध्ये असणं हे शुभ मानलं जातं.
कारण का बघा, आपली येणारी वेळ त्या कॅलेंडरवर अवलंबून असते. घरामध्ये घड्याळाचं जसं महत्त्वाचं असतं, घड्याळ आपल्या मोबाईलमध्ये घड्याळ असतं तरी पण आपण आपल्या घ-, घरामध्ये घड्याळ लावतो, त्याप्रमाणे कॅलेंडरसुद्धा छोट्या आपल्या घरामध्ये असायलाच हवं. प-, कॅलेंडरवरती घरातल्यांवर येणारी वेळ किंवा पुढचा काही क-, काळ कसा जाणार आहे हे ते कॅलेंडर ठरवत असतं. म्हणून येणारा काळ हा चांगला घालवण्यासाठी आपल्याला कॅलेंडर योग्य दिशेला लावायचा आहे. तर आता अगदी नीट ऐका, कोणाचं मोठं घर असेल किंवा कोणाचं छोटं घर असेल तरी काहीतरी जे नियम आहेत ना ते आपण पाळले गेले पाहिजेत. आणि कॅलेंडरला फार काही जागा लागत नाही, अगदी घराच्या व्यवस्थित कोणत्याही कोपऱ्यामध्ये तुम्ही ते लावलं ना तरीसुद्धा त्याची आपल्याला काही अडचण होत नाही. आणि बघा, वास्तुशास्त्राचा नियम शंभर टक्के जरी नाही जमले ना तरी पण ज्या महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण पाळल्या पाहिजेत. जसं घराचा आपला मुख्य दरवाजा, घरामधील गॅस शेगडी, पाण्याचा हंडा किंवा फिल्टर आपण कुठे ठेवतो, घराचा मुख्य दरवाजा, या तर अतिशय महत्त्वाच्या गोष्टी आहेत, त्या वास्तुशास्त्रानुसार असल्याच पाहिजेत. घर छोटं असू द्या किंवा मोठं असू द्या. आता कॅलेंडर कुठल्या दिशेला लावल्यामुळं काय होतं, तर वास्तुशास्त्रानुसार घराच्या दक्षिण भिंतीला तुम्ही कॅलेंडर लावू नका. यामुळं तुमच्या घरातील सगळ्यांच्याच प्रगतीच्या मार्गामध्ये अडथळे निर्माण होतात आणि मुख्यतः त्याचा घरातील लोकांच्या आरोग्यावर परिणाम होत असतो. तर यामुळं घराच्या दक्षिण दिशेला तुम्ही कॅलेंडर लावायचं नाही. यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे जुनं कॅलेंडरवरचं जुन्या जुन्या कॅलेंडरवरच आपण नवीन कॅलेंडर लावतो बघा, तर हे सुद्धा तुम्हाला लावायचं नाही आहे. पहिलं जे जुनं कॅलेंडर आहे तर ते तुम्हाला काढून टाकायचं आहे आणि नंतर मग तुम्ही नवीन कॅलेंडर लावायचं आहे. तर बघा, जसं मी सांगितलं दक्षिण दिशेला कॅलेंडर लावायचं नाही, ती यमाची दिशा असते म्हणजे मृत्यूची दिशा असते आणि या दिशेला कॅलेंडर लावल्यामुळे नकारात्मक अशुभ घटना आपल्या आयुष्यामध्ये घडत असतात. अपमृत्यू येतो, आजारपण, अघटित घटना घडतात. आणि बघा, दक्षिण दिशेला जेव्हा आपण कॅलेंडर लावतो ना, समजा आपण दक्षिण भिंतीवर कॅलेंडर लावलं तर तेव्हा मी कॅलेंडरमध्ये काही शुभ गोष्टींसाठी काही काही बघते तर आपलं तोंडसुद्धा क कुठे जातं, दक्षिणेला होतं, म्हणजे हे सुद्धा चुकीचं आहे. म्हणून दक्षिण भिंतीला अजिबात कॅलेंडर लावू नका. यानंतर बघा, कॅलेंडर जे आहे ते मुख्य दरवाजाच्या वरती किंवा दरवाजाच्या मागे किंवा अगदी दरवाजाला लागून असं कॅलेंडर लावायचं नाही. आपण बघतो दरवाजाच्या मागे ना आपण असं ते हँगर लावलेलं असतं आणि मग त्याला आपण बऱ्याचशाच गोष्टी अडकवत असतो, मग कॅलेंडर लावत असतो. मुख्य दरवाजाच्या मागच्या साईडला कॅलेंडर लटकवून लावू नका, त्यामुळे कुटुंबातील समस्यांच्या सदस्यांच्या बऱ्याचशाच म्हणजे त्यांना बघा काही गोष्टीमध्ये यशच मिळत नाही. आपण म्हणतो ना, तो खूप कष्ट करतो, भरपूर कष्ट करतो, पण त्याला यश मिळत नाही आहे. म्हणून दरवाजाच्या मागे कॅलेंडर लावायचं नाही. आपल्या घराचा मुख्य दरवाजातून सकारात्मकता, नकारात्मकता दोन्ही घरामध्ये येत असतात आणि कधीकधी त्या नकारात्मकतेच्या काही वाईट गोष्टींचा आपल्यावर परिणाम होतो आणि त्या कॅलेंडरवर त्याचा परिणाम होतो आणि मग या सर्वांचा परिणामी म्हणून आपल्यावर त्याचा परिणाम होत असतो. म्हणून मुख्य दरवाजाच्या डायरेक्ट तुम्हाला मागे कॅलेंडर लावायचं नाही. यानंतर घराच्या पश्चिमेला कॅलेंडर जर लावलं तर पैसा जो आहे तो टिकून राहतो, विनाकारण पैसा खर्च होत नाही, आजारपण येत नाही, लक्ष्मी स्थिर राहते. तसंच कर्जबाजारी आपण होत नाही. बघा, कर्ज आपण घेतो, आपल्याला फेडायचं म्हणजे कर्ज घेऊ आणि काम नाही करणार, फक्त देवाचा काहीतरी उपाय करून कर्ज फेडण्यासाठी होतं असं नाही आहे. यासाठी आपल्याला कष्ट करावेच लागतात. कष्ट करून कर्ज फेडण्यासाठी त्याला मोबदला मिळाला पाहिजे. म्हणून कष्टासोबत आपल्याला नशिबाची साथ मिळण्यासाठी हे काही गोष्टी आपल्याला करायच्या असतात, त्या नित्यनियमाने झाल्या पाहिजेत. पश्चिमेला कॅलेंडर लावलेलं चांगलं असतं. जर व्यवसायामध्ये तुम्हाला प्रगती करायची असेल, जास्तीत जास्त नफा काढायचा असेल, लॉस होऊ नये, उद्योगधंदा तुमचा बिझनेस काही आहे तो अगदी व्यवस्थित सुरळीत चालावा, यासाठी तुम्ही घराच्या उत्तर दिशेला कॅलेंडर लावू शकता. आणि बघा, जे हे जे मी नियम सांगते हे तुमचं शॉप असेल, दुकान असेल, काही बिझनेस असेल, छोटी मोठी जी काही कंपनी असेल तुमची, तिथेसुद्धा हे नियम तुम्हाला पाळले पाहिजेत. यानंतर उत्तर भिंतीवर जर तुम्ही कॅलेंडर लावलं तर नोकरी संबंधित, शिक्षणासंबंधित समस्या ज्या आहेत तर त्या येत नाहीत आणि प्रगतीमध्ये अडथळे जे येतात ना ते येत नाहीत आणि अडचणी, दुःख येत नाही. त्याप्रमाणे त्याचप्रमाणे पूर्व दिशेला सुद्धा कॅलेंडर लावणं शुभ मानलं जातं, कारण पूर्व दिशेकडून सूर्य येत असतो, तर त्यामुळे ती प्रकाशाची दिशा मानली जाते. म्हणून पूर्व दिशेला जर कॅलेंडर लावलं आपण तर ते सुद्धा अतिशय शुभ मानलं जातं. म्हणजे बघा, घराच्या पूर्व, पश्चिम आणि उत्तर दिशेला तुम्ही कॅलेंडर लावू शकता. या गोष्टी या दिशेला सकारात्मक ऊर्जा ही जास्त असते आणि त्यामुळं घरामध्ये आनंदाचं वातावरण टिकून राहण्यासाठी मदत होते. आणि वास्तूमध्ये बघा, पूर्व दिशा ही सूर्यदेवांना समर्पित आहे आणि उगवत्या सूर्याच्या दिशेने आपण जर कॅलेंडर लावलं तर ते आपल्यासाठी खूप फायदेशीर ठरतं. म्हणजे बघा, तसं मी सांगितलं की काही शुभ गोष्टी किंवा काही शुभ मुहूर्त आपण बघतो तेव्हा एखादी पूजा करायची असेल, सत्यनारायण करायचं असेल, घरामध्ये कुठली गोष्ट करायची, काही वस्तू आणायची, तर आपण जेव्हा कॅलेंडरमध्ये बघू तिथी वगैरे वार, तर त्यावेळेस आपलं तोंड पण पूर्वेकडे होतं आणि तर हे यामागचं महत्त्वाचं कारण आहे. फक्त एवढंच गोष्टी लक्षात ठेवा की दक्षिणेकडे भिंतीवर कॅलेंडर लावू नका. दक्षिण दिशेकडे तोंड करून कॅलेंडरमध्ये कुठल्या तिथी वगैरे तुम्ही बघू नका. त्या गोष्टी ज्या आहेत त्याचा आपल्याला त्रास होऊ शकतो, त्याचा आपल्याला फायदा होणार. ठीक आहे, जुनं कॅलेंडर घरामध्ये ठेवू नका. त्यावेळेस तुम्ही त्याचा काहीतरी दुसरा वापर तुम्ही करा आणि तुम्ही ते कॅलेंडर आपल्या घरामधून काढून देऊ शकता. त्यानंतर कॅलेंडर पण शक्यतो शुभ कलरचं असावं, म्हणजे पांढरा, हिरवा, लाल अशा पिवळ्या अशा रंगांचं कॅलेंडर असावं. काळ्या रंगांचं शक्यतो कॅलेंडर ठेवू नका. त्यानंतर बघा, सोनेरी आणि ग्रे कलर म्हणजे राखाडी, राखाडी रंगालासुद्धा जर तुम्ही कॅलेंडर लावलं तर घरामध्ये सुख समृद्धी जी आहे ती अगदी भरभरून येते. वास्तुशास्त्रानुसार हे काही नियम आहेत आणि काही निगेटिव्हिटी दाखवणारे जर तुम्ही कॅलेंडर लावले तर त्यामुळं आपला त्याचा जीवनावरती, आपल्या जीवनावरती त्याचा विपरीत परिणाम होत असतो. आणि बघा, त्या कॅलेंडरकडे आपलं सतत लक्ष जात असतं, म्हणून त्या गोष्टीकडे आपलं लक्ष गेलं की आपलं मन पण तसं विचार करतं, म्हणून हे पण त्यामागचं कारण आहे. आणि घरामध्ये जर कॅलेंडर असेल ना तर तुम्ही नवीन कॅलेंडर लावा, लावलं असेल पण ते काही कारणामुळे फाटलं असेल तर ते कॅलेंडर तुम्ही बदलून टाका. ते फाटकं तुटकं कॅलेंडर तुम्ही तुमच्या घरामध्ये लावू नका, त्यामुळं त्या घरामध्ये वाईट गोष्टींचा प्रभाव व्हायला लागतो आणि मग आपण किती पण सेवा करू किंवा काही पण करू त्याचा आपल्याला काही उपयोग होत नाही. म्हणून तुम्हाला कॅलेंडर हे योग्य दिशेलाच लावायचं आहे. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.